लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर नागपूर जिल्ह्यातील राजकारणात मोठी उलथापालट झाली आहे. जिल्ह्यातील उमरेड विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांनी काँग्रेसला सोडून धनुष्यबाण हाती घेतलाय. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये शिवसेनेत प्रवेश केला. राजू पारवे यांच्या प्रवेशामुळे मागील दहा वर्षांपासून Ramtek लोकसभा मतदारसंघाचे खासदार असलेले कृपाल तुमाने यांचा पत्ता कट झाला आणि महायुतीचे उमेदवार म्हणून राजू पारवे यांना शिवसेनेची तिकीट जाहीर झाली. राजू पारवे यांच्या प्रचाराचा नारळ फुटला असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि आत्मविश्वास दिसून येत आहे. नागपूर जिल्ह्यात नागपूर आणि Ramtek असे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत. महायुतीकडून नागपुरात नितीन गडकरी आणि रामटेकमधून राजू पारवे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. दोन्ही उमेदवारांना हजारोंच्या उपस्थितीत एकाच दिवशी उमेदवारी अर्ज दाखल केला. रामटेकमध्ये राजू पारवे यांच्या प्रचाराचा नारळ फुटला असून प्रचाराची सुरुवात भिवापूर व त्यांच्याच मतदारसंघातील शहरापासून केली आहे. भीमादेवीच्या चरणी नतमस्तक होऊन पारवे यांनी प्रचाराची सुरुवात केली. Ramtek लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ असून चौदा तालुक्यांचा समावेश आहे. तसंच जवळपास दोन हजार गावं समाविष्ट आहेत. भौगोलिकदृष्ट्या मोठं असलेल्या या क्षेत्रात सगळीकडे पोहोचणं हे कोणत्याही उमेदवारासाठी मोठी परीक्षा असेल. राजू पारवे गेल्या अनेक वर्षांपासून सर्वसामान्य जनता, शेतकरी, कष्टकरी बांधवांच्या विकासासाठी काम करतात. त्यांनी सर्वच पक्षांचे मित्रत्व संबंध जपत जनसंपर्क वाढवलाय. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना केवळ समाजकार्यातून राजकीय प्रवास सुरू केल्यानं जनतेसाठी धावून जाणारा आपला माणूस अशी ओळख त्यांना मिळाली. अनेक अनाथांचे पालकत्व स्वीकारले. करोना काळात निराधार झालेल्यांना आधार दिला. अपंगांना सक्षम करण्यासाठी काम केलं. गरजू व गरीब कुटुंबातील वैवाहिक कार्यक्रमास स्वनिधीतून मदत केली. तसंच क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा, उत्कृष्ट खेळाडूंचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहित केलं. याशिवाय अनेक रोजगार मेळावे, प्रशिक्षण शिबिरं व स्पर्धा परीक्षांचं आयोजन करून युवकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण केल्या. ही निवडणूक माझी नसून देशाच्या जनतेची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे हात बळकट करण्याचे आहे. त्यामुळे देशासाठी नागरिकांना मतदान करावे. मला या देशातील लोकप्रिय नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळणार आहे. यासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळत आहे. त्यामुळे मी आता महायुतीसोबत काम करणार आहे. या सर्व नेत्यांचा मी खूप आभारी आहे, असं राजू पारवे म्हणाले.
आली.
या महाराष्ट्राचे लोकनेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, या महाराष्ट्राचे लोकनेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, या नेत्याच्या मार्गदर्शनात मी आता काम करणार आहे. आपल्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल की राजूभाऊ चांगलं काम करत होता, राजूभाऊ खूप फरकानं निवडून आला होता, पण असं काय घडलं? मित्रांनो, साडेचार वर्षामध्ये मी फक्त एकच काम केलं, विकास. त्याच्या पलीकडे मी कधीही राजकारण केलं नाही. पण जेव्हा सत्ता बदल झाल्यानंतर या महाराष्ट्राचे नेते असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, मी त्यांच्याकडे विनवणी केली आणि जवळजवळ एक हजार कोटीचा निधी आपल्या या विधानसभेमध्ये आणला. आणि त्याच वेळेस ठाणलं होतं की या भागाचा जर विकास करायचा असेल, या परिसराचा विकास करायचा असेल तर मला सत्तेसोबत जावं लागेल. कोण असा माणूस आहे, कोण असा आमदार आहे जो आपल्या आठ महिन्याची आमदारकी रद्द करतो, आठ महिन्याच्या आमदारकीवरती लात मारतो, आपला राजीनामा देतो? असं कोणीही करत नाही. मी एक आमदार आहे ज्यांनी आपल्या आमदारकीचाही राजीनामा दिला आणि या Ramtek लोकसभा निर्वाचन क्षेत्राची तिकीट सुद्धा घेतली.